मित्रांनो नमस्कार, मी दिलीप कुमार गट्टे, आदर्श शिक्षण क्रीडा बहुउद्देशीय संस्था, देऊळघाट, तालुका जिल्हा बुलढाणा या संस्थेचा मी अध्यक्ष. या नात्याने महाराष्ट्रातील संस्था, ट्रस्ट यांना एक महत्त्वाची सूचना देतो की दिल्लीमधील काही कंपन्या सी एस आर फंडच्या माध्यमातून महाराष्ट्रातील संस्थांना नीती आयोगवरून त्यांचा फोन नंबर काढून अध्यक्ष सचिवांना कॉल करतात व त्या कॉलच्या माध्यमातून सांगतात की आम्ही तुमच्या संस्थेला सी एस आर फंड मिळवून देऊ. अशा विशेष ज्या सी एस आर फंड देणाऱ्या कंपन्या त्यांचे नाव पण आपल्याला सुद्धा ओ एन जी सी झाली, बँक ऑफ बडोदा झाला, जे के टायर झालं, अशा भरपूर विविध कंपन्यांचे तेव्हा नाव आपल्याला सांगतात व ते आपल्याला सांगतात आम्ही तुमच्या संस्थेला चार महिन्यात सहा महिन्यामध्ये फंड मिळवून देऊ. पण फंड मिळवून द्या देण्याच्या अगोदर तुम्हाला आमच्या कन्सल्टन्सीशी, आमच्या कंपन कंपनीशी ॲग्रीमेंट करावं लागेल. तर ते अगोदर प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्याचे चार्ज वीस हजार पंचवीस हजार घेतात व त्यानंतर ॲग्रीमेंट चार्ज मागतात. ते जवळपास ते डील असते कोणाची कोण्या कंपनीची दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के हे आम्हाला द्यावं लागेल, यानुसार आम्ही तुमच्या संस्थेला फंड मिळवून देऊ. मित्रांनो, हे ॲग्रीमेंट करतावेळी जवळपास आपल्याकडून दोन लाख तीन लाख रुपये हे ॲडव्हान्समध्ये घेतात व ते आपल्याला आपले कम आपले प्रोजेक्ट एक फाईल मस्त बनवून संस्थेची एकदम व्यवस्थित बनवून त्याची कॉपी आपल्याला पाठवतात व एक कंपनीला पाठवली म्हणून असे ते आपल्याला दाखवतात. मित्रांनो, दिल्लीमध्ये अशा विविध कंपन्या आहे की ह्या कंपन्याचं काम, जशी कन्सल्टन्सी कंपनी झाली, फंडिंग फंड मिळवून देणारी कंपनी झाली, या कंपन्याचं काम आहे फक्त एन जी ओला, ट्रस्टला लुटायचं काम ह्या कंपन्या करीत आहेत. मित्रांनो, मी स्वतः दिल्लीमध्ये दोन ते तीन कंपन्यामध्ये स्वतः अर्ज केलेले आहे. एक कन्सल्टन्सीच्या माध्यमातून मला एक कॉल आले होता. त्यांनी मला सांगितलं की तुमची एन जी ओ कशामध्ये काम करते. मी म्हटलं माझी एन जी ओ एज्युकेशन हेल्थमध्ये काम करते व त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुमच्या एन जी ओला फंड मिळवून देऊ. त्यांनी अगोदर फंड मिळवून देण्याच्या अगोदर माझ्या एन जी ओचे पूर्ण डॉक्युमेंट मागितले. ते डॉक्युमेंट मागितल्यानंतर परत त्यांचा दोन तीन दिवसांनी मला कॉल आला की तुमची डॉक्युमेंट आम्ही बघितले व कंपनीला पण पाठवले, कंपनी तुमची फाईल सर्व मंजूर केली. जर तुम्हाला फंड घ्यायचा असेल तर तुम्हाला आमच्यासोबत आमच्या कंपनीचा पंधरा टक्के चार्ज द्यावा लागेल. तर ॲडव्हान्समध्ये अगोदर तुम्हाला तीन पर्सेंट अमाऊंट अगोदर जमा करावं लागेल, उर्वरित फंड दिल्यानंतर आम्ही तुम्हाला बाकीचे अमाऊंट तुम आम्हाला द्यावं लागेल. त्यानुसार तुम्ही दिलेल्या पैशाची आम्ही तुम्हाला रिसर ॲग्रीमेंट करून देऊ व सहा महिन्यामध्ये आम्ही तुमच्या संस्थेला फंड मिळवून देऊ. मित्रांनो, मला अगोदर विश्वास नव्हता की बाबा कंपनी आहे नाही, हे कॉलवर कोणी विश्वास करत नाही. आजकाल असे फेक कॉल भरपूर येतात. तर मी प्रत्यक्ष त्या कंपनीला भेटायला गेलो. त्या कंपनीचं नाव होतं फिनोव्हेशन लिमिटेड इम्पॅक्ट कंपनी. हे दिल्लीला ओखला फेज थ्रीमध्ये आहे. मॅडम, ह्या त्या कंपनीचा ॲड्रेस हे सर्व त्या कंपनीचे कर्मचारी आहे. मी या कंपनीमध्ये तिथं प्रत्यक्ष गेलो, बघितली कंपनी फार खूप मोठी होती. तिथले सी ओ चतुर्वेदी, तिथले कंपनीचे डायरेक्टर पौर्णिमा दुबे, त्या कंपनीची एम्प्लॉईज विद्याजी मॅडम, गौरव, असे भरपूर कर्मचाऱ्यांना मी तिथं भेटलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्या संस्थेला फंड मिळवून देऊ. कंपनी बघितल्यानंतर मला वाटलं, विश्वास आला कुठंतरी ही कंपनी फार मोठी आहे, ही आपल्याला फंड मिळवून देईल. ते यांनी फंड मिळवण्यासंदर्भात मी सुरुवातीला नव्वद लाख रुपये फंडासाठी त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट केले. हे ते ॲग्रीमेंट आहे. त्यांनी अगोदर माझ्याकडून चार लाख रुपये ॲडव्हान्स घेतला. मी त्यांना ॲडव्हान्स दिला, रिसर ॲग्रीमेंट केला. या चेकच्या माध्यमातून चार लाख अठ्ठेचाळीस हजार हा चेक मी दिलेला आहे. याच्यावर डेट वगैरे हे आर टी जी एसनं त्या कंपनीला पाठवलेलं आहे. त्यांना दिलं. त्याच्यानंतर लगेच आठ दिवसांनी त्यांनी मला कॉल करा, परत एका कंपनीची म्हणे रिक्वायरमेंट आली, तुम्हाला फंड असेल तर मी तुम्हाला परत मिळवून देतो. तर मी म्हटलं बा चला बरं आहे, चांगली कंपनी मोठी, आपण जाऊन विश्वासात घेतली, पाहिली आपण कंपनी, विश्वास बसला. त्यांनी परत मला सहा करोड रुपयासाठी आमिष दिलं त्या कंपनीचं जे के टायर या कंपनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ऑर्फनेज सेंटरसाठी सहा करोड रुपये फंड मिळवून देऊ असे त्यांनी मला सांगितलं. पण मी त्यांना सांगितलं की बा माझ्याकडे तीन टक्के चार टक्के तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट द्यायला येईल, तर म्हणे तुम्ही एकच पर्सेंट द्या. एक पर्सेंटनुसार मी त्यांना सहा लाख रुपये दिले. व असे करता करता परत त्यांनी एका महिन्यानं कॉल केला, परत एक चार करोड रुपयाच्या फंडसाठी त्यांना मला परत कॉल केला. असे मी या कंपनीला पंधरा लाख रुपये दिलेले. यांनी मला सहा महिन्याचा कालावधी दिला होता की फंड मिळवून देण्यासाठी, परंतु सहा महिना करता करता आज पंधरा महिन्याची घटना आली, मला कोणत्याही प्रकारचा फंड मिळाला नाही. ही कंपनी ज्यावेळेस तुम्ही ॲग्रीमेंट करणार, एक log in I D password देणार, त्याची एक लिंक देणार, त्याच्यावर ते दर महिन्याला हे आपल्या कंपनीचं काम कुठपर्यंत चाललं याची अपडेट ते आपल्याला त्या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या लॉग इन I डीवरती दिसतात. व त्याच्या व्यतिरिक्त कंपनी दर महिन्याला आपल्या एन जी ओला कॉल करणार किंवा तुमच्या एन जी ओचं काम इथपर्यंत आलं, तुमच्या फंड संदर्भात ही पुढची स्टेप इथपर्यंत आलो आपण, पुढच्या महिन्यात तुम्हाला कळवतो फंड कधी मिळेल. असे करता करता यांनी मला आज पंधरा महिने घातले, पण कोण्याही प्रकारचा फंड मिळाला नाही. तर असे दिल्लीमध्ये मित्रांनो भरपूर कंपन्या आहे. एक सॉलिसिटर लिगल फर्म हे कन्सल्टन्सी आहे, यांना पण यांनी मला एक करोड वीस लाख रुपयासाठी हेल्थसाठी फंड देण्याचं सांगितलं होतं, यांना पण मी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे. या कंपन्याचं असं आहे की तो ॲग्रीमेंट करेल, ॲग्रीमेंट केल्यानंतर ते दोन ते तीन महिने तुमचा कॉल रिसीव्ह करणार, त्याच्यानंतर जसं जसं ते डिले होत जाणार तसं तसं ते तुमचे कॉल घेणंही बंद करणार. तर यानुसार हे आपल्या संस्थेच्या खूप मोठे फसवणूक करतात. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दिल्लीमधील कोणची कन्सल्टन्सी असो, कोणची कंपनी असो, हे नीती आयोगवरून तुमच्या संस्थेचे, ट्रस्टचे, फाउंडेशनचे कॉन्टॅक्ट नंबर काढून हे तुम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला सी एस आर फंड मिळवून देऊ. आपल्याकडून अगोदर चार्जेस घेता, या चार्जेस घेतल्यानंतर ते संस्थेची खूप मोठं फसवणूक करतात. मित्रांनो, या कंपनीची फिनोवेशन कंपनी यांनी माझ्या संपर्कामध्ये सात महाराष्ट्रामधल्या जवळपास तीन ते चार ट्रस्ट आहे. माझ्याकडून पंधरा लाख रुपये घेतलेले. हॅपीनेस फाउंडेशन म्हणून औरंगाबादचं फाउंडेशन आहे, त्यांच्याकडून सात लाख रुपये घेतलेले. एक पुण्याची एन जी ओ आहे, त्यांच्याकडून पस्तीस लाख रुपये घेतलेले. तर असे विविध कंपन्याकडून याने सी एस आर फंडच्या नावाखाली त्या कन्सल्टन्सीनं पैसे घेतलेले. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व ट्रस्ट, एन जी ओ, foundation यांना सूचित करतो की अशा कोणत्याही कॉलला बळी पडू नये, यांना कोणत्याही प्रकारचे पैसे देऊ नये. जर तुम्हाला सी एस आर फंड जर घ्यायचा असेल तर स्वतः ऑनलाईनला जाऊन सी एस आर देणारी फंड कंपनीचे नाव शोधा, तिच्यामध्ये स्वतःतून तुम्ही प्रपोजल सबमिट करा, स्वतः प्रोजेक्ट तयार करून स्वतः कंपनीला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्ट फंड मिळेल. परंतु कोणत्याही कंपनी कोणत्याही कंपनीला व कन्सल्टन्सीच्या कॉलला बळी पडून यांना कोण्याही प्रकारचे पैसे देऊन आपल्या ट्रस्टची, संस्थेची या प्रकारे फसवणूक होऊ शकते. मित्रांनो, सतर्क राहा अशा कॉलपासून, फर्जा कंपन्यापासून, कन्सल्टन्सीपासून, कारण हे कुठल्याही प्रकारचा फंड देत नाही. हे फक्त यांचा धंदा आहे की एन जी ओला लुटायचा. या लोकांना भ्रम आहे की या एन जी ओकडे भरपूर ट्रस्टचा पैसा असतो, यांच्याकडून लुटायचं, यांच्याकडून पैसा काढायचं. हे तुम्हाला दहा वीस हजार पन्नास हजार ती तुमची ट्रस्ट पाहून तुमचे बोलल्यानुसार ते तुम्हाला ॲक्टिव्ह करतात की ह्या व्यक्तीकडून आपण किती प्रमाणात पैसे घेऊ शकतात. हे सर्व यांचे फक्त लुटायचे काम आहे. मित्रांनो, सावध राहा, अशा कोणत्याही कॉलला बळी पडू नये व अशा कॉलपासून सावधान राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.